कधी कुठे ना कळे गुंतले कसे मनाचे धागे, जिथे तिथे तू दिसे राहशी जिथे तुझ्या मी मागे. जादू झाली भान हरपले क्षणही सा
या स्पेशल कार्यक्रमात, स्पेशल फिलिंग वाल्या या कार्यक्रमात सगळ्या स्पेशल लोकांचं मनपूर्वक स्वागत करते.
ॲक्च्युली फर्स्ट टाइम दिग्दर्शन असल्यामुळे प्रत्येकजण वेगळी स्टोरी शोधत असतो की, आणि ही एक वेगळी लव्ह स्टोरी. प्रत्येकाच्या आपल्या भावना असतात ज्या की एखादी मुलगी मुलगी आवडू लागते, मग सगळं स्लो व्हायला लागतं आणि त्या त्या प्रकारे त्या भावना अशा चित्रपटामधून मी व्यक्त केल्यात ज्या की प्रत्येक जनरेशन म्हणजे मोठी पिढी असू दे, आपले तरुण कॉलेजचे असते, शाळेची लोक असेल, तर सगळ्यांना ते जरूर आवडेल.
आहे. पण आज ते ज्या शांततेत उभ्या आहेत, आपणही तितकाच उत्साहात प्रतिसाद देऊयात या सिनेमासाठी. Thank you so much तुम्ही इथे आलात त्यासाठी आणि खूप खूप शुभेच्छा. Please be seated. सगळ्यात महत्वाचं, या सिनेमाचं एक खास आकर्षण आहे. फक्त हा सिनेमा आपल्याला प्रेमात पाडणार असं आहे तर ते आहेच, कारण की याचं कथानक कसं आहे, पण या सिनेमाच्या माध्यमातून मराठी सिनेसृष्टीमध्ये असा एक चेहरा येऊ घातलाय जो ऑलरेडी खूप हिट आहे, सुपर हिट आहे. खरं सांगायचं तर या व्यक्तीचा प्रवासच खूप मोठा आहे. भारतात येण्यापासून आणि भारतात स्वतःचं एक वेगळं नाव तयार करण्यापर्यंत या व्यक्तीने खूप मेहनत घेतलेली आहे आणि हा साधा सुद्धा प्रवास नाहीये. थेट स्वीडनवरून निघायचं, भारतात पोहोचायचं आणि लहानपणापासून पाहिलेलं एक स्वप्न पूर्ण करायचं. आतापर्यंत वेगवेगळ्या रियालिटी शोज असू दे, बॉलिवूडचे काही सिनेमे असू दे किंवा साऊथ मधले सिनेमे असू दे, या सगळ्या सिनेमांमध्ये, वेगवेगळ्या रियालिटी शोज मध्ये, शॉर्ट फिल्म मध्ये स्वतःचा ठसा जिने उमटवलेला आहे, ती या मराठी सिनेमातून आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहे. करेक्ट, मी बोलते एली अवराम बद्दल. तिच्यामुळे या सिनेमाला चार चांद लागणार आहेत. आणि आता जसं सगळ्यांची एक्साइटमेंट आपण पाहिली होतीच, ती दिग्दर्शक म्हणून किंवा निर्माता म्हणून या एक्साइटमेंटला लेवल अप करूयात. मी इथे इन्व्हाइट करणार, I think मला वाटतं मी आता इन्व्हाइट करायला नको, ही एक्साइटमेंट तुमच्या अजून वाढेल, हा उत्साह असाच सळसळता राहील, असंच काहीतरी तुमच्या समोर इथे सादर होणार आहे. So let's welcome most stunning and beautiful Elli Avram.
पाहताना हसणे तुझे असे पाहणे पाहताना.
हसणे आरशामध्ये रोज भेटणे, गुज सांगणे, ओढ लागणे, सवे तुझ्या राहणे, सुगंधात वाहणे, चांदण्यामध्ये दंग राहणे, धुंद वागणे, रात जागणे, रात जागणे, धुंद वागणे. हळूहळू तुझं माझं झालं सुरू. इलू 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 इलू.
ह्याच्या मागे जास्त कष्ट आहे ते अजिंक्यचं, कारण का ऑलमोस्ट दोन वर्ष गेली ह्या फिल्ममध्ये, ऑलमोस्ट दोन वर्ष ह्या फिल्ममध्ये गेली. त्याच्यामध्ये त्याचा ॲक्सिडेंट झाला, मध्ये परत तीन चार महिने फिल्म थांबली आणि जे दोन दोन वर्षानंतर जे फिल्म घडलेले आहे ते खरंच अगदी उत्तम आहे.
इम्पॉसिबलचं पॉसिबल होऊ शकतं. मला वाटतं खऱ्या अर्थाने अ, वो एली के लिए भी परफेक्ट सेंटेन्स है, बहुत परफेक्ट सेंटेन्स है. अँड she did that की आतापर्यंत तिने वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या अ, ठ- अ, सिनेसृष्टीमध्ये परफॉर्म केलेला आहे, वेगवेगळ्या गोष्टी अडॉप्ट केलेल्या आहेत. So I think it suits you. इम्पॉसिबलचं possible होऊ शकतं. पण आता आम्हाला देखील दोन वाक्य मराठीत ऐकायची आहेत.
कहना था की अ, अ, माझी पहिली मराठी फिल्म इलू इलू लवकरच तुमच्या समोर येणार आहे आणि अ, मी आशा करते की ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा बघा प्लीज, थर्टी फर्स्ट जानेवारी को.
येते.
ओढ लावणे, सवे तुझ्या राहणे, सुगंधात वाहणे, चांदण्यामध्ये दंग राहणे, धुंद वागणे, रात जागणे, रात जागणे, धुंद वागणे. हळूहळू तुझं माझं झालं सुरू. इलू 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 इलू.